चिपळूण तालुक्यात नवरात्र उत्सवाला झाली भक्तिमय आणि उत्साही वातावरणाला सुरुवात. चिपळूण तालुक्यातील आपण शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावांचं मिळून एकत्र ज्या ठिकाणी उत्सव साजरा होतो, या नवरात्र उत्सवासंदर्भात अधिक सविस्तर माहिती जाणून घेतोय. चिपळूण तालुक्यातील जागृत देवस्थान अशी ओळख असलेलं देवस्थान म्हणजेच शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावचं जागृत देवस्थान आई सुकाई वरदायिनी महाकाली मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापना करण्यात येत असते. देवीच्या दर्शनासाठी अनेक भाविक दूर परगावून येत असतात. नित्यनियमानं पूजा अर्चा आणि भजन गोंधळ याचा कार्यक्रम संपन्न होत असतो. अतिशय भक्तिपूर्ण आणि भावपूर्ण असं वातावरण या निमित्तानं नवरात्र उत्सवात शिरगाव, कुंभार्ली, पोफळी गावच्या जागृत देवस्थान मंदिरामध्ये होत असतं. 10 तारखेला या नवरात्र उत्सवानिमित्तानं शक्तितुऱ्याचा जंगी सामन्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संदीप कोलगे यांनी दिली आहे. दैनिक सूर्योदयकडे या संदर्भात येथील नागरिकांनी संवाद साधला. आपण जाणून घेऊया अधिक माहिती या उत्सवाची.
भाविक या ठिकाणी लांबून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून येतात, आपले नवस फेडायला येतात, नवस बोलायलाही येतात आणि देवीचं दर्शन घेतात. आज कित्येक वर्षाची परंपरा आहे. आमच्या इथे सय्यद बांधव सुद्धा आमच्या इथे मानकरी आहेत. त्यामुळे सर्व धर्म समभावाचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी या देवस्थानकडे पाहिलं जातं आणि 9 दिवस या ठिकाणी कार्यक्रम म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते नवरात्रोत्सव म्हणजे दसरा होईपर्यंत इथं 9 दिवस कार्यक्रम चालतो.
आत्ताच आपण जाणून घेतलं आहे या ठिकाणचा जो चिपळूण तालुक्यातील नवरात्र उत्सव साजरा होतो, शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावांचा मिळून हा जो उत्सव साजरा होतो, हा एक महाराष्ट्राला आराध्य दैवत किंवा एकोप्याचं दैवत, सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून हा विशेषत्वाने गणला जातो. अवघ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक नवरात्र उत्सवात दर्शनासाठी येत असल्याची माहिती आपण जाणून घेतली आहे. एकंदरीतच चिपळूण तालुक्यातील तीन गावचा शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या तीन गावचं जागृत देवस्थान जे आहे आई सुकाई वरदायिनी, या ठिकाणचा नवरात्र उत्सव हा निश्चितच अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात आणि एकोप्याचं एक प्रतीक म्हणून संपन्न होत असतो. भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, चिपळूण.